ह्याच्यामध्ये अजून
मांजरीचं प्र बारीक आहे मांजर, मांजर मांजर हा हा मांजराचं मांजर बारीक आहे.
जर ते जे म्हणतात का ते ते जास्त या आणि ह्याच्यात ते काहीच नाही. आणि ह्याची एक साईज.
हा, हे गाजर आहे.
हां.
हे जवळपास दीड एकरचा प्लॉट आहे आणि या दीड एकरमध्ये आता यांनी पाणी बंद केलेलं आहे आणि हे पाणी बंद केल्यानंतर जवळपास एक वीस ते पंचवीस दिवस पाणी बंद केल्यानंतर याचं गुढी आणि कलर वाढतो असं मागच्या अनुभवातून शेतकऱ्यांनी आणि कंपनी प्रतिनिधींनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे. मित्रांनो, आपण आता माजलगावमधील आनंदगाव या गावामध्ये शेतकऱ्याच्या प्लॉटवर आहोत. इथे संग्रो सीड्स म्हणजे मायकोमधली जी संग्रो कंपनी आहे, संग्रो सीड्स कंपनीचं हायब्रिड गाजर चारशे चार नंबरचं गाजर आहे, त्याचा प्लॉट success प्लॉट आहे. कंपनीने इथे हे केलेलं आहे, कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्व शेतकऱ्यांना गाजर कसं निघतंय, युनिफॉर्म साईज वगैरे याचा आपण इथं डेमो दाखवणार आहोत. तर त्याच्या संदर्भाने आपण इथे सगळे कंपनी प्रतिनिधी पाटील साहेब, कुलकर्णी साहेब आणि आमचे मित्र जाधव साहेब, कंपनीचे डीलर माजलगावचे यादव साहेब आणि सर्व प्रगतिशील शेतकरी जमलेले आहेत. तर आपण त्यांच्या देखता दाखवून देऊ की गाजर कसं युनिफॉर्म साईज निघते. जवळ घ्या कॅमेरा, <clears throat> मामा उपटून दाखवा. आता ह्याला पाणी कमी आहे त्याच्यामुळे हे खुडण्याची शक्यता आहे, पण तरी सुद्धा हा हे एक आहे, हे एकच साईज निघते, याला कुठेही फाट निघत नाही आणि याच्यावर जो जारवा आहे तो खूप कमी आहे, कलर एकदम लाल आहे आणि त्याच्यामुळे मार्केटला व्यापाऱ्याकडनं याला खूप चांगली मागणी आहे.
हे काय सर,
हे संग्रो कंपनीचं चारशे चार नंबरचं जे गाजर आहे हे खूप फेमस होणार आहे. हे पाहिलं की एवढे शेतकरी जमलेले आहेत, कंपनीने इथे भरपूर खर्च करून हे सगळ्या शेतकऱ्यासाठी हा प्लॉट ओपन करून दिलेला आहे. हेच ते गाजर आहे जे कंपनीने आज इथे डेमॉन्स्ट्रेशन म्हणून दिलेलं आहे. चारशे चार नंबर हे मैको कंपनी, हे संग्रो कंपनीचं गाजर आहे, चारशे चार नंबर संकरित गाजर. हां, अजून पलीकडे उपटा आहे. हां हां
ते आम्ही पहिलं जे करतो ना साहेब, हे गाजर.
हे जे गाजर आहे तर ह्या गाजराचं जे वैशिष्ट्य आपण कंपनीचे प्रतिनिधी आहेत महाराष्ट्राचे, त्यांना आपण विचारू की ह्या गाजरामध्ये नेमकं काय वैशिष्ट्य आहे आणि हे गाजर शेतकऱ्यांनी का लावलं पाहिजे. हायब्रिड गाजर आहे, साध्या देशी गाजरापेक्षा याच्यामध्ये काय वैशिष्ट्य आहे आपण सरांना विचारू की सर, आमच्या शेतकऱ्यांना सांगा की ह्या गाजरामध्ये असं काय वैशिष्ट्य आहे की जे देशी गाजरापेक्षा चांगलं आहे.
सगळ्यात पहिलं वैशिष्ट्य याचं असं आहे की हे पंधरा दिवस लवकर येतं, नव्वद दिवसात त्याचे हार्वेस्टिंग होऊ शकते.
नव्वद दिवसात. आणि देशी गाजराला किती दिवस लागते?
नव्वद दिवस साधारणपणे एकशे पाच ते एकशे दहा दिवस लागतात त्याला, पंधरा दिवस अर्ली आहे.
म्हणजे पंधरा दिवस अर्ली आहे. बरं,
दुसरा ह्याचा रंग युनिफॉर्म लाल आहे, बा हां बाहेरून आत जरी तोडलं तर आतही कलर पूर्ण लाल निघतो.
कलर लाल आहे. बरं
तिसरं वैशिष्ट्य असं आहे की चव ह्याची एकदम चांगली आहे, गोड आहे, तीस ते पस्तीस सेंटीमीटरची लांबी येते आणि एकसारखा आकार असल्यामुळे वजन अधिक मिळते याला.
बरं, वजन चांगल्यामध्ये. ह्याच्यातली मांजरीचं काय देशी आणि ह्याच्या मांजर जे आतमध्ये पांढरे कलर राहतो, एक गाजर फोडून दाखवा, मधलं तोडून दाखवा.
बट
हे ते पलीकडे आहे गाजर.
हां, हे जे मांजर आहे तर असं शेतकऱ्याचं म्हणणं होतं की याच्यात मांजर बारीक येते. मांजर म्हणजे नेमकं काय आणि ते कसे बारीक असते?
हा जो आतला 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 जो भाग आहे हा या ठिकाणी हा जो पांढरा भाग हा ह्याला मांजर म्हणतात त्या हा मांजर.
हां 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 याला मांजर म्हणतात. बरं, हां, मांजरीचं प्र बारीक आहे मांजर.
तर ह्याच्यामध्ये अजून बारीक आहे,
आम्ही पण घरी गाजर खातो, देशी गाजर जे आता मार्केटला मिळतात, तर त्याच्यामध्ये हे पांढऱ्याचं प्रमाण जास्त असतं आणि वरचा जो मांस आहे, हे सगळं मांसासारखं जे हे आहे तर ते कमी राहतं. त्याच्यामुळे काय होतं की चवीला थोडासा फरक पडतो. तर तुमचं असं म्हणणं आहे की हे कमी असल्यामुळे चव चांगली लागत.
चव चांगली आहे, युनिफॉर्म लाल आहे, गोड चांगला आहे.
बरं, हो,
तुम्ही खाऊन बघा प्रत्यक्ष.
बरं सर, ह्याच्यामध्ये जो शेतकऱ्याचं जास्त वरड असते की ह्याच्यामध्ये बदला जास्त निघतो इतर गाजरांमध्ये, तर बदल्याचं ह्याच्यात काय प्रमाणामध्ये काय फरक आहे का?
बदला ह्याचा जर पाहिला तर इतर वाहनापेक्षा ह्याच्यामध्ये दहा टक्के बदला कमी निघतो.
<clears throat> हां
इतर वाहनामध्ये जर ऐंशी टक्के चांगला आणि वीस टक्के बदला निघत असेल तर ह्याच्यामध्ये नव्वद टक्के चांगला आणि दहा टक्के बदला निघतो.
हां
तर सीड रेट कमी लागतो आपल्याला. एक हां एका एकरला एका एकरला स सीड बारीक असल्यामुळे नंबर ऑफ सीड एक किलोमध्ये जास्त असतात, त्यामुळे एका एकरला तीन किलोमध्ये पूर्ण होतं एक एकरचं लागवड.
सीड रेट सीड रेट म्हणजे एकरी सीडची संख्या म्हणजे हां तीन किलो लागते एक एकरला आणि देशी गाजर चार सव्वा चार किलो पर्यंत पाच किलोच्या पुढेच लागते.
सा पाच पाच किलोच्या पुढेच लागतं,
म्हणजे एकरी तुमचं जवळपास तीन किलो साडेतीन किलो बियाणे याचं कमी लागल्यामुळं जो आजचा जो तुमचा संकरीचा रेट आहे तो तो तसं पाहिलं तर हायब्रिड हा देशीपेक्षा कमीच रेट आहे म्हणायचं.
कमीच आहे, कमीच, त्या तुलनेत कमीच आहे.
बरोबर आहे. तर हे होते पाटील साहेब की ज्यांनी आपल्याला या संकरित गाजरात आणि हाय ओपी गाजरामध्ये काय फरक आहे हे आपल्याला थोडक्यात समजून सांगितले. तर ते फराळ घेता घेता आपण शेतकऱ्याशी चर्चा करू. हे शेतकऱ्यांनी इथं हे गाजर काढलेलं आहे, गाजराचा ढीग लावलेला आहे, तर त्याच्यापैकी बऱ्याच शेतकऱ्यांनी गाजर खाऊन पाहिलेलं आहे. तर तुम्ही ह्या कार्यक्रमाला आलात, काय तुम्हाला बोलवलं होतं का कंपनीनं?
कंपनीने बोलवलं होतं ना, आग्रह केला होता साडेनऊ वाजता या म्हणले होते, या म्हणले होते.
हा, कंपनी बोललो होतं, आग्रह केला होता की या म्हणून. ह्याच्या अगोदर तुमचा गाजराचा काय अनुभव आहे का?
साधे त्या ह्याचा दुसऱ्या साध्या गाजराचा
साधं गाजर लावलं तुम्ही ह्याच्या अगोदर, तुम्ही साधं गाजर लावलं, हायब्रिड गाजर लावलं, बरं काय फरक वाटला का तुम्हाला ह्याच्या आणि त्याच्या गाजरामध्ये?
हायब्रिड गाजर आहे ना, फरक आहे ना, कलरमध्ये फरक आहे, कालावधी पण लवकर निघते,
फरक आहे ना, कलरमध्ये फरक आहे. बरं, आणखी लवकर निघतंय. बरं, म्हणजे कंपनी जे सांगते ते प्रत्यक्ष तुम्ही शेतावर आहात आणि ज्या शेतकऱ्यांना लावलेलं त्यांची तुमची चर्चा झाली आहे, तर जे कंपनी सांगते ते कॅरेक्टर इथं मॅच होत आहेत. बरं भैया, तुम्हाला काय वाटतं, बरोबर आहे कंपनी सांगते ते?
कंपनी सांगते ती योग्य आहे, कारण बाकी बियाणे म्हणजे का त्याच्यामध्ये ते मांजर
हां, <clears throat>
एक दहा मिनिटांनी येतो.
ते जे म्हणतात का ते ते जास्त आहे या आणि ह्याच्यात ते काहीच नाही.
मांजर मांजर हां हां, मांजराचं मांजर बारीक आहे.
पण ह्याची एक साईज, हां,
हां,
मॅच्युअर होती.
याची साईज एक
फोडून दाखवा बरं, मांजर कशाला म्हणतो आपण?
हे मांजर म्हणजे सूळ म्हणतात त्याचे.
सूळ, सूळ, हां, काही भाषेत सूळ म्हणतात, काही मांजर म्हणतात.
हां, सूळ त्याला, हां, ते सूळ जे म्हणतात का त्याला, हां, त्या सूळ जे झालेलं असते त्याला ह्याचं टोटल पांढराच कलर राहते.
हा, फोडा बरं त्याला, मोडा बरं त्याला. हां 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 हा पांढरा कलर जो त्या दुसऱ्या ह्याच्यामध्ये राहतो ह्याच्यामध्ये तसा नाही आहे.
हां, ह्याच्यात नाही.
बरं, खाऊन पाहिलं का तुम्ही?
हां, खाल्लं ना, गोड आहे.
गोड आहे ना? काय याच्यात वैशिष्ट्य तुम्हाला चांगलं वाटलं सांगा बरं?
ह्याच्यामध्ये एक तर साखरेचं प्रमाण जास्त आहे पहिलं, गोडी जास्त आहे.
गोड आहे. हां हां,
दुसरं की माल एक समान निघतोय.
बरं, हां, एकसारखा निघतो.
तिसरी गोष्ट एक आहे की ह्याच्यामध्ये म्हणजे आपल्या गावरान गाजर जे आहे, गावरान म्हणण्यापेक्षा हे गाजर जे आहे त्याला शिरा, desi गाजरला शिरा जास्त येतात.
गावरान हां desi गाजर हां. पानगाड्या फुटत आहेत. हां
हा, आणि ह्याला काय स्प्लेन आहे एकदम, हे फनगडे फुटत नाही.
पानगाड्या फुटत नाहीत. आणि त्याच्यावर जे बारीक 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 जे असे हे आहेत तर ते त्याला कसं आहे आणि ह्याला कसं आहे?
ह्याला जी बारीक मुळं येतात कमी येतात, आरा जे आहे ह्याला कमी येतात आणि आपल्या देशीला जे आहे त्याला आरा जास्त येतात, त्याच्यामुळे त्याला ते कलर वाटत नाही.
आर आर हां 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 जास्त येतं.
या
म्हणजे याला तुम्हाला जास्त मेहनत करायची गरज नाही, असं नुसतं हात मारला की मार्केटला विकू शकता.
मार्केटला नुसता धुते वेळेस नुसतं माती काढण्यासाठी त्याला थोडं घासा लागतंय.
हां
या ह्याला घासायचं प्रमाण कमी आहे.
हां हां हां.
म्हणजे
तर मित्रांनो, आपण आता पाहिलं शेतकरी, काय नाव तुमचं?
कालिदास दातार.
कालिदास दातारे माजलगावचे शेतकरी. तर यांचा गाजरामधला खूप म्हणजे वडिलोपार्जित हे वडिलापासूनच गाजर करत आहेत आणि यांचा अनुभव यांनी सरळ दोन शब्दामध्ये सांगितला आणि जो मला पटला आहे, आपल्याला कसा वाटला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा.